नमस्कार. 4 राशींच्या लोकांसाठी 3 महिन्याचा कालावधी मोठा फायदेशीर ठरणार आहे. जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. गुरु 3 महिने मृगशिरा नक्षत्रात राहील. गुरु 14 मे रोजी मिथुन राशीत प्रवेश करेल. गुरुग्रहाचे 3 महिने वास्तव असणार आहे. याच फायदा 4 राशींच्या लोकांना होणार आहे. या 4 राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. सिंह राशींच्या लोकांसाठी गुरु राशीतील बदल फायदेशीर राहील. सिंह राशींच्या लोकांना प्रगती करण्यासाठी संधी मिळेल. पगारही वाढ मिळू शकते. उद्योजकांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. भागीदारीत काम करणाऱ्यांना खूप फायदा होईल. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. तूळ राशींच्या लोकांना देखील याचे सकारात्मक परिणाम जाणवतील. या लोकांना त्यांच्या नोकरीत मोठे यश मिळू शकते. बेरोजगारांना नोकरी मिळेल. विद्यार्थ्यांचे परदेशात शिक्षण घेण्याचे स्वप्न पूर्ण होईल. धनु गुरुग्रहांच्या संक्रमणामुळे धनु राशीच्या लोकांना फायदा होईल. मात्र यावेळीच धनु राशीवर शनीचा प्रभाव आहे. मात्र तरी गुरुची कृपा लाभदायक ठरेल. समस्या दूर होतील. घरात शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. कुंभ राशीतील लोकांचा शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. नवविवाहितांना अपत्य प्राप्तीबाबत गोड बातमी मिळू शकते. विदेशातील संबंधित व्यावसायिकांना फायदा होईल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.